सकाळच्या हुरूपात खरंच सगळीच कामं पटपट आणि खूप लवकर होतात, हे तितकंच खरं. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर मस्तपैकी ना सकाळी 10 वाजलेले आहे आणि 10 वाजता माझं सगळं काम आटोपलेलं आहे. फक्त माझं मशीन एक बाजूला चालू होतं. तर मग म्हटलं चला तोपर्यंत आपण जेवण करून घेऊ. जरी 10 वाजलेले होते, पण मग म्हटलं जेवण आणि नाश्ता सोबतच करून घेऊ, पुन्हा दुपारी जेवण करण्याची आवश्यकता नाही. आणि रात्री ना मी खीर बनवलेली होती, पण मग उशीर खूप झाला होता, त्याच्यामुळे मग मी काही खीर खाल्लेली नव्हती. माझ्या वाटीची खीर तशीच होती. मग मस्तपैकी ती खीर गरम केली आणि मी आणि स्पर्शू एक बाजूला पहिल्यांदा म्हटलं खीर खाऊन घेऊ, कारण मला खीर खूप आवडते आणि खिरीबरोबर पुरणपोळी असेल तर म्हणतो ना आपण चहामध्ये एक्स्ट्राची साखर टाकल्यासारखं. तर मग मस्तपैकी मी एक बाजूला खीर पित होती आणि स्पर्शूला आहे ना शेंगदाणे खूप आवडतात, खूप म्हणजे खूप शेंगदाणे शेंगा खूप आवडतात. तर मग जेव्हा मी आता भाजीला गेली होती ना, तर आम्ही भाजीला पण आहे ना दिंडोरीला गेलो होतो भाजीपाला आणण्यासाठी. तर मग तिथूनच आम्ही शेंगा आणल्या होत्या. आम्ही म्हणण्यापेक्षा माझ्या वडिलांनी खास तिच्यासाठी घेतलेल्या होत्या त्या शेंगा. मग त्यांनी भाजून वगैरे मग तिला पॅक करून त्या इकडे दिलेल्या होत्या. तर मग ती मस्तपैकी ना थोड्या थोड्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालू असतं थोडं थोडं खाणं. जास्त शेंगा पण देत नाही मी तिला, पण थोडं थोडं खाती. मग त्याच्यामुळं म्हटलं ठीक आहे. मग 2-4 शेंगा मी एका प्लेटमध्ये घेतल्या. मग एका बाजूला मी तिला सोलून पण देत होते आणि दुसऱ्या बाजूला माझी ना खीर खायचं काम चाललेलं होतं. म्हणजे तिला जेव्हा मी अशी सर्विंग वगैरे करते ना, तेव्हा मला आहे ना माझ्या लहानपणाचीच आठवण होती. खरंच ना, म्हणजे आई होणं आहे ना म्हणजे खूप असं चॅलेंजिंग म्हणतो ना आपण, की आपलं जसजसं म्हणजे लेकरं बाळं होतात ना, तसतसे आपले जे अनुभव असतात ना ते आपल्याला बरोबर वेगळ्या दिशेने घेऊन चालतात. थोडक्यात आपल्या अपेक्षा आहे ना बदलत चालतात. कारण जेव्हा मी मुलगी होती कुणाची तरी, तर त्यावेळेस ना खूप हक्काने असं काही माझ्या आईने शेंगा जरी भाजल्या ना, तर शेंगा आहे ना सोलून देण्याची जबाबदारी माझ्या वडिलांची असायची. मग आम्ही मस्तपैकी बसून खायचो. किंवा घरी ना मच्छी जरी आणली ना, मच्छी फ्राय केली की सगळी मच्छी ना माझी आई छान मस्तपैकी आम्हाला सोलून द्यायची आणि मग आम्हाला आहे ना खाऊ घालायची. कारण आहे ना तिला असं वाटायचं काटा वगैरे जर लागला तर उगाचच लेकराला नाही का, आईची माया शेवटी मायाच असते. त्याच्यामुळे ना पहिल्यांदा आम्हाला आहे ना ती मच्छी व्यवस्थित सोलून द्यायची, आम्हाला खाऊ घालायचं आणि त्याच्यानंतर मग ते दोघंजणं जेवायला बसायचं, असं त्यांचं पहिल्यापासून होतं. तर तेच म्हणू शकतो वारसा किंवा तेच शिकून मी आलेली आहे. <laughs> तर मी सुद्धा अशी काही जेवायला बसली किंवा काही असलं ना तर मी पहिल्यांदा म्हणजे माझ्याबरोबर मी लेकरांना घेते, छान मस्तपैकी खाऊ घालते आणि ते खाल्लं तरच मग ते असं छान वाटतं नाही का आपल्याला. ते डोळ्यांनी बघितलेलं आहे ना की आपल्याला किती पॅम्परिंग करायची, तर त्याच्यामुळे मग ते असं वाटतं की आपण पण आपल्या लेकराला तसंच प्रेम दिलं पाहिजे, तशीच माया दिली पाहिजे. तर मी मस्तपैकी ना पाणी घेऊन आली, कारण आता आहे ना उन्हाळा खूप वाढत चाललेला आहे, त्याच्यामुळे न चुकता आहे ना पाणी भरून ठेवलं ना तर ते आपल्याकडनं पिल्या जातं. त्याच्यामुळे ही माझी 1 लिटरची बॉटल आहे ना ती मी कंपल्सरी भरून ठेवते आणि जेव्हा जेव्हा मी पाणी पिते त्यावेळेस मग स्पर्शू पण माझ्याबरोबर पाणी पिते, म्हणजे मग तिला नाही का डिहायड्रेशनचा वगैरे त्रास नको व्हायला. आणि किट्टूला पण आम्ही रिसेंटली एक मोठी बॉटल घेऊन दिलेली आहे की जी लाईट वेट असेल आणि तिला आम्ही सांगतो पण की हे पाणी ना पूर्ण पिझ्झा, म्हणजे माझ्यापेक्षा जास्त तिचे बाबा खूप ओरडतात तिला जर तिने कधी पाण्याच्या बॉटलमध्ये पाणी रिटर्न आणलं तर, कारण काय होतं लहान लेकरांना पटकन ना असं डिहायड्रेशन होतं आणि त्रास पण होतो उन्हाचा. आणि कसं आहे आपण जर थोडंसं व्यवस्थित लक्ष दिलं, सारखं लेकरांना सांगत गेलं ना तर मग त्यांच्या पण त्या गोष्टी लक्षात येतात. आता रिसेंटलीच आजचीच गोष्ट म्हणायला हरकत नाही, सकाळी सकाळी तिची रिहर्सल होती आणि तिला स्कूलमध्ये जायचं होतं, सकाळी लवकर स्कूलमध्ये जायचं होतं. पहाटे 4 वाजताच उठली आणि 4 वाजता उठूनच मला सांगते की डिरेक्टली मला झोपेतून उठवलं आणि मला म्हणते की माझं पोट खूप दुखायला लागलं. बापरे, माझं तर म्हणजे झोप कुठे गेली पळाली मला हेच समजलं नाही. मी पहिल्यांदा उठून बसली, म्हटलं का गं असं का बरं होतंय, तर मग म्हटलं तिला म्हटलं 2-5 मिनटं थोडीशी शांत बस. मग थोडंसं कोमट पाणी वगैरे दिलं तिला, तर मग तिला आहे ना थोडंसं असं रिलॅक्स वाटायला लागलं. पण पुन्हा म्हणे नाही गं माझं पुन्हा पोट दुखतंय. मग म्हटलं आता काय करू, 1-2 मिनटं ना मी शांत बसली, थोडासा विचार केला आणि मग मी काय केलं, थोडंसं नॉर्मल हिंग जे आहे ना ते कोमट पाण्यामध्ये ना तिला प्यायला दिलं. तर मग तेव्हा तिला बरं वाटलं आणि ते हिंग जे आहे ना तो पुन्हा हातावर थोडासा ओला केला आणि तिच्या बेंबीच्या भोवती लावला पोटाला. तर मग तिला लगेचच 5 ते 10 मिनटामध्ये ना रिलॅक्स वाटलं. थोडंसं वॉशरूमला वगैरे जाऊन आली. तर ना असं असतं लहान मुलांचं, कधी जर काही झालं ना तरी एवढा जीव भांड्यात पडतो ना, त्याच्यामुळेच ना असं वाटतं की जेव्हा मुलगी होते ना तेव्हा खूप छान होतं. आता लेकरांना समजा थोडं जरी काही झालं ना तर आई म्हणून एवढं जीव असा कळवळतो ना, असं वाटतं कधी एकदा बरं होतील ते. म्हणजे असं वाटतं त्यांना होऊ नये, आपल्याला एखाद्या वेळेस झालं ना तर काही वाटत नाही, आपल्यामध्ये सहन करण्याची क्षमता असते. पण त्यांचं ते एवढं छोटंसं तोंड बघून ना इतकं कसं तरी होतं मला. मग पहिल्यांदा मी तिला विचारलं की बाई तुला बरं वाटतंय की नाही, तर म्हणे हो बरं वाटतंय. नाही तर मग म्हटलं घरी थांब, तर घरी तिला थांबायचं नव्हतं कारण तिची डान्सची रिहर्सल होती आणि ती खूप महत्त्वाची होती तिच्या दृष्टीने सुद्धा. म्हटलं असो. तर मग सगळं ना ती गेल्यानंतर लगेच पटपट मी कामाला लागून गेली, कारण जरी 4ला जाग आली ना मला तरी पण मग झालं असं की नंतर ना झोपच लागली नाही, कारण ती एक म्हणतो ना आपण मनावरती एक दडपण होतं की हिचं पुन्हा पोट दुखतं की काय म्हणून असं. मग त्याच्यानंतर थोडा वेळ झोपली आणि 5-5:30ला लगेचच पुन्हा मी कामाला माझ्या लागून गेली. त्याच्यामुळे ना कामं खूप माझी अशी फास्ट आणि लवकर व्हायला मदत झाली. काय होतं, रोज आहे ना मी 6:30 वाजता म्हणजे उठत असते, 6:30 कधी 6:45च्या दरम्यान. पण मग थोडंसं जरी 15-20 मिनटं म्हणा किंवा अर्धा तास लवकर उठलं ना, तेवढंच अर्धा तास आहे ना आपली कामं पण ना लवकर होतात. फक्त त्याच्यासाठी ना एकच महत्त्वाची गोष्ट असते, ती म्हणजे रात्री लवकर झोपणं. जर आपण रात्री लवकर झोपलं ना तर आरामशीर आपल्याला सकाळी खूप लवकर जाग येते आणि एकदम प्रोडक्टिव्ह जाग येते आणि एकदम फ्रेश जाग येते. असं नाही की आपल्या डोळ्यांवर किंवा झोप आहे किंवा असं वाटतंय आपल्या की मनाला की आपण आता झोपलं पाहिजे, असं अजिबातही वाटत नाही. फक्त थोडंसं लवकर आपण झोपलं पाहिजे. म्हणजे रात्रीचे 10 वाजेला जरी आपण झोपलो ना तरी सकाळी आपल्याला आरामशीर 5:30 वाजेपर्यंत एकदम व्यवस्थित जाग येते आणि एकदम फ्रेश जाग येते. आणि याचा अनुभव आहे ना सध्या मला खूप यायला लागलेला आहे. तर थोडीशी मस्तपैकी ना मी आणि स्पर्शू बाल्कनीमध्ये उभी राहिली, कारण तिला बाल्कनीमधून ना गंमत बघायची होती. तर काय होतं माहिती का, साऱ्या दिवसभर आहे ना सगळी कामं आटोपता, सगळं असं बाकीची कामं वगैरे करता करताय ना दिवस निघून जातो आणि मग संध्याकाळी असं वाटतं की कुठं फिरायला गेलं तर पुन्हा स्वयंपाकाला उशीर होईल. त्याच्यामुळे स्वयंपाकाला उशीर नको व्हायला आणि वेळच्या वेळी जेवण मिळायला पाहिजे. त्याच्यामुळे स्वयंपाकाला वेळेवर लागते, त्याच्यामुळे खाली बाहेर काही मी फिरायला जात नाही स्पर्शूला घेऊन, कारण मग सॅटर्डे संडे जर मिळाला तर मग फिरायला गेलं तर गेलं त्यांना असं गार्डनमध्ये वगैरे, मग तेवढंच त्यांना पण फ्रेश वाटायला. तर मग माझं एक बाजूला ना लगेचच मशीन झालेलं होतं. मग म्हटलं चल स्पर्शू आपण आहे ना कपडे वाळत घालून देऊ. पण मग तिचं कसं असतं, थोडंसं असं जेवण वगैरे झालं की मग तिला असं वाटतं की आता आपण झोपून घेऊ. त्याच्यामुळे तिचं चाललेलं होतं की चल आपण झोपायला जाऊ. पण मी तिला म्हटलं नको बाबा, हे काम मला करणं फार गरजेचं आहे. कारण कपडे आहे ना एकदाचे आपले वाळत घालून दिले आणि सुकलेल्या कपड्यांच्या घड्या मारल्या ना तर घरामध्ये आहे ना असं पसारा वाटत नाही. आणि तो पसारा बघून आहे ना मग एकदम असं एवढं सगळं घर छान आवरलेलं असतं आणि त्या कपड्यांच्या पसाऱ्यामुळे ना सगळं असं म्हणजे अस्ताव्यस्त वाटायला लागतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, वेळच्या वेळी कपड्यांच्या घड्या मारून त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवल्या ना तर त्या वस्तू आहे ना आपल्याला सापडतात पण. कारण सध्या काय होतं आहे माहिती का, हे जे आपण म्हणतो ना क्लचर म्हणा, क्लिपा, ह्या ज्या गोष्टी ना, पावडर, लोशन, ह्या गोष्टी ना स्पर्शूच्या खूप हाती लागायला लागलेल्या आहे. त्याच्यामुळे ना त्या क्लिपा आहे ना मी सहसा तिच्या हाती न लागण्यासाठी एखाद्या ट्रेमध्येच ठेवू, वरती ड्रेसिंग टेबलवर किंवा एखाद्या पर्समध्येच लपून ठेव. त्याच्यामुळे ना बऱ्याच वेळा काय होतं माहिती का, त्या पिना झालं, क्लचर झालं, कुठं ठेवलं आहे ना हेच लक्षात राहत नाही माझ्या. त्याच्यामुळे ना वस्तू आहे ना मी जागच्या जागी ठेवण्याचा ना जास्तीत जास्त प्रयत्न करते. ॲटलिस्ट कपडे ती हात लावत नाही ना, त्याच्यामुळे पटकन कपड्यांच्या घड्या मारून त्याच्या त्याच्या जागी ठेवल्या ना तर मग टेन्शन राहत नाही. आणि ते क्लचर आणि ते रबर याची तर एवढी धागडधिंगा झालेला आहे आणि त्याच्यामुळे किमायालासुद्धा सांगितलेलं आहे आणि एक डब्बा दिला आहे. त्या डब्यामध्ये सांगितलं, बाबा तुझ्या काय वस्तू आहेत ना, ह्या वस्तू याच्यामध्ये ठेव आणि स्पर्शूचा हात लागणार नाही ना तशा वरच्या कप्प्यामध्ये ठेवून दे, जिथे तुझा हात जाईल पण स्पर्शूचा हात जाणार नाही. आणि माझंसुद्धा बरंचसं सामान आहे ना, मी म्हणजे इवन माझं पावडर लोशनसुद्धा मी वरती ड्रेसिंग टेबलच्या वरती एक ट्रे आहे, त्या ट्रेमध्ये ठेवलेले, कारण
ड्रेसिंग टेबल आहे ना जवळपास माझा रिकामाच झाला आहे, कारण स्पर्शू आहे ना प्रत्येक गोष्ट घेते. लोकांच्या ड्रेसिंग टेबलमध्ये सगळ्या वस्तू असतात, पावडर झालं, लोशन झालं, तर काही गोष्टी असतील तर त्या असतील, पण माझ्या ड्रेसिंग टेबल आहे ना जवळपास तुम्हाला रिकामाच दिसेल ह्या स्पर्शूमुळे. कारण ती काय करते माहिती आहे का,
पावडरचा डबा घेते, पावडर काढते आणि ती खेळत बसते आणि मग ते सगळं पावडर सगळे नासधूस पण होते आणि सगळं तिचं, आणि लहानलंच लेकरू शेवटी आपण त्याला नाही पण म्हणू शकत नाही. आता इकडे ना मी कपड्यांच्या घड्या मारत होते, तोपर्यंत माझा इकडे बेड छान मस्तपैकी आवरलेला होता. तरी पण ती पुन्हा आवरायला आली. तिने काय केलं, हे जे ब्लँकेट वगैरे आहे ना ते सगळे छान अंथरून दिलेले होते आणि मला सांगत होती की आई मी छान मस्तपैकी बेडशीट टाकले, तू बघायला चल. तर आले तर बघितलं तर सगळ्या कपड्यांच्या घड्या तिने मोडलेल्या होत्या. म्हटलं ठीक आहे जाऊ दे, शेवटी लहान लेकरूच थोडंसं तिचंही एन्जॉयमेंट आहे. मग मी तिला म्हटलं चल तू एका ब्लँकेटची घडी मार. तर तिला मी म्हटलं तू तुझ्या छोट्या ब्लँकेटची घडी मार. तर तिला असं वाटलं मी छोटी म्हणून मला छोट्या ब्लँकेटची घडी मारायला लावते का. तर हे येलो कलरचं ब्लँकेट थोडंसं तिला मोठं वाटलं तर म्हणे मी याची घडी मारेल. तर त्याची कशी तरी वाकडी तिकडी तिने घडी मारली. मग म्हटलं अशी नको मारू, छान घडी मार. मग मी एका बाजूला घडी मारायला लागले आणि दुसऱ्या बाजूला मग तिने मस्तपैकी ते ब्लँकेट ठेवून दिले. असं आमचं मायलेकींचं थोडंफार थोडंफार चालू असतं. मग छान मस्तपैकी ना पुन्हा बेडशीट व्यवस्थित आवरलं आणि त्यानंतर म्हटलं चला हिचे ना नखं खूप वाढले, कारण काय होतं माहिती का, थोडीशी ना ही पण मस्तीखोर आहे आणि मस्ती मस्तीमध्ये ना दोघींची मग हिचे नखं आहे ना जास्त स्पर्श किट्टूला लागून जातात आणि मग ती चिडचिड करते. मग गोडी गोडीमध्ये म्हटलं चल तुझे ना हे नखं खूप लागतायत स्पर्शू, आपण हे नखं काढून टाकू. तर मग दोघी मस्तपैकी ना बोलत बोलत आहे ना तिचे नखं काढले आणि ती पण मस्त छान बसली होती, कारण तिला पण आहे ना ते नखं असे कसं तरीच वाटतं बघा. मलासुद्धा असंच होतं, नखं जर वाढली ना तर मला ते ना वाढूशीच वाटत नाही, मला लगेच ते असं वाटतं कधी एकदाची मी ते कटिंग करेल. तर तिचे नखं काढले आणि त्याच्यानंतर लगेचच मी माझेसुद्धा नखं काढले. तर अशा पद्धतीने आमचं मस्तपैकी आता 11 साडेअकरा वाजलेले असतील, तर तोपर्यंत सगळं आटोपून झालेलं आहे.
आता त्यानंतर मस्तपैकी ना स्पर्श थोडासा आराम करेल, मग थोडीशी शांतता असेल, मग मी माझी माझी कामामध्ये गुंग असते, माझे व्हिडिओ वगैरे करायचं काम असतं. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का, आणि व्हिडिओला एक लाईक पण करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.